Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार. दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनल आता तासगाव भागात सुरू. तासगाव तालुक्यातील सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या आपल्या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तासगाव कृषी उत्पन्न बाजार समितीची सुमारे 3 कोटी 18 लाखांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. मनसेचे जिल्हा संघटक अमोल काळे यांनी सातत्यपूर्ण पाठपुरावा करत हा महाघोटाळा उघडकीस आणलाय. सांगलीतील एका नामांकित बांधकाम कंपनी आणि सल्लागार अभियंत्याने ही फसवणूक केल्याचे समोर आलंय. या फसवणूक प्रकरणातील दोषींविरोधात तासगाव न्यायालयात तक्रार दाखल करावी, असा आदेश जिल्हा उपनिबंधक सुनील चव्हाण यांनी तासगाव बाजार समितीला दिलाय. अशी सर्व माहिती मनसेचे जिल्हा संघटक अमोल काळे यांनी पत्रकारांना दिली आहे.
नमस्कार, मी अमोल काळे, मनसे जिल्हा संघटक, सांगली. गेल्या 4 वर्षापूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं तासगाव बाजार समितीच्या नवीन इमारतीच्या बांधकामामध्ये जे निकृष्ट बांधकाम झालं याबाबत आम्ही जिल्हा उपनिबंधक सांगली यांच्याकडे तक्रार केली होती. त्या तक्रारीचे गांभीर्य ओळखून माननीय जिल्हा उपनिबंधकांनी तात्काळ एक समिती स्थापन केली व त्याची चौकशी चालू केली. त्या चौकशी अहवालात ते निकृष्ट काम आहे याबाबतचा अहवाल त्यांना प्राप्त झाला. ते सुमारे 3,18,65,205 रुपयेचा भ्रष्टाचार यामध्ये झाला होता. त्याच्यानंतर जिल्हा उपनिबंधकांनी तासगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना एक पत्र दिलं की सदर जे कोण त्या कामात दोषी आहेत त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे खटले दाखल व्हावे. ते पत्र देऊन जवळपास 5 ते 6 महिने झाले, तरीही तासगाव पोलीस स्टेशनने कोणतीही कारवाई केली नाही, कोणताही गुन्हा दाखल केला नाही. म्हणून मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तासगाव पोलीस स्टेशन समोर आंदोलन केलं. त्या आंदोलनादरम्यान तासगाव पोलिसांचं मत असं आलं की ही सदर बाब ही न्यायालयीन प्रक्रियेची आहे, त्यावेळेला ते न्यायालयीन बाब आहे, न्यायालयात तुम्ही दाद मागा म्हणून. त्याच आंदोलनाच्या दिवशी जिल्हा उपनिबंधक सांगली यांनी मला एक पत्र दिलं लेखी की आम्ही 7 दिवसात या प्रकरणाचा छडा लावतो, गुन्हे दाखल करतो. तिथून 7 महिने गेले तरीही कोणतीही कार्यवाही झाली नाही. नंतर मी मात्र सातत्याने या गोष्टीचा पाठपुरावा करत होतो, का तर तासगाव तालुक्यातील हा शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा विषय होता. पाठपुरावा करत असताना पुन्हा एकदा जिल्हा उपनिबंधक यांनी त्यांच्या वरिष्ठांच्याकडे अभिप्राय मागवला.
त्या अभिप्रायामध्ये नरवाडकर मॅडम म्हणून होत्या वरिष्ठ अधिकारी, त्यांनी मात्र या सगळ्याची चौकशी व्यवस्थितपणे केली आणि त्यांनी एक अहवाल दिला. दिनांक 14/7/2025च्या पत्रानुसार ह्या सगळा भ्रष्टाचार कुबेरा कंस्ट्रक्शन आणि चौगुले पाटील कन्सल्टंट यांनीच केलेला आहे आणि याच्या बाबतीत दाद मागायला हे पत्र बाजार समितीला जिल्हा उपनिबंधकांनी दिलं आहे. तर या बाजार समितीचे सचिव व सभापती यांनी तातडीनं न्यायालयात प्रायव्हेट दाखल करावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तासगाव बाजार समितीच्या विरोधात रस्त्यावर उतरल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
Geo Marathi, ते धडक ते धडक.